हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. एक आगळा वेगळा कार्यक्रम, भारतामधला पहिला कार्यक्रम, ज्याचं नाव आहे बात मन की, सैनिक और परिवार की. हा कार्यक्रम अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि 90.4 green FM Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट एकच आहे, प्रत्येक सैनिक त्याच्या अनुभवातून, त्यांच्या मुलाखतीमधून भारतीय सैनिक ही संकल्पना काय आहे आणि त्याबरोबर त्याच्या परिवाराच्या अनुभवातून आपण सांगतोय किती स्ट्रॉंग त्या लेडीजना राहायला पाहिजे. संसार करण्यासाठी म्हणून दोन चाक असतात, पण एक चाक देशाच्या सेवेसाठी सतत कार्यरत असतं आणि दुसरं स्ट्रॉंग ते चाक जे आहे ते स्ट्रॉंग राहायला पाहिजे, कारण त्याला सगळं सांभाळायचं असतं आणि त्या जेवढं स्ट्रॉंग असतील तेवढं तो सैनिक देशाला आपलं पूर्ण आयुष्य देऊ शकतो.
सामाजिक समभाव सुरक्षा निर्बल क्यों भयभीत रहे, संतति है सब भारत माँ की सबके मन में प्रीत रहे। संगठना में महाशक्ति है मंत्र यही अपनाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं। वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांचं आमच्या आयुष्यामधलं महत्व फार फार महत्वाचं स्थान आहे आणि ह्याची जाणीव आम्हाला प्रत्येक वेळी, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक क्षणी होते. त्यामुळं रिटायरमेंट नंतर आम्ही त्यांचं खूप खूप कौतुक करतो. हे आमची जबाबदारी असं वाटतं आम्हाला. ओके, आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये एक निराळे फॅमिली आलेली आहे. हे एअर वॉरियर आहेत. त्यांचं नाव आहे वेटरन सार्जंट जयवंतराव विष्णू पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुवर्णा जयवंतराव पाटील. सर, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. तुमचं स्वागत आहे मॅडम.
धन्यवाद सर.
तुमच्या अनुभवातून आपण सांगतो आहोत एअरफोर्स लाईफ कसं असतं, एअरफोर्समधला अनुभव कसे असतात आणि भारतीय सैनिक ही संकल्पना कशी आहे. प्रत्येकाचे अनुभव निराळे आहेत, आर्मीचे निराळे आहेत, एअरफोर्सचे निराळे आहेत, नेव्हीचे निराळे आहेत. तुमचे प्रत्येक त्यातल्या प्रत्येकाचे अनुभव निराळे आहेत. तर मला पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा सर, की एअरफोर्स जॉईन केल्यानंतर आयुष्य बदललं, मग त्यापूर्वीचं आयुष्य, सिलेक्शनला तुम्ही जाता, सिलेक्शन होणं सोपं नाही. भारतात ऑल इंडिया मेरिट असलीच असतं. तुमच्यात गुण असतील तर तुम्ही सिलेक्ट होता, नसतील तर होत नाही. तिथं पैसे देऊन किंवा हे होत नाही. व्हेरी क्लिअर फेअर सिलेक्शन आहे. आणि तुमच्या वडील काय करतात, किती कमावतात, कुठं खेड्यातले आहेत का शहरातले, काही फरक पडत नाही. माझ्यासमोर आलेला मुलगा तो आहे का तसा, त्याचे गुण आहेत का, तर मी सिलेक्ट होतो. तर हे सिलेक्शन झालं, तुम्ही ट्रेनिंगला गेला आणि त्यानंतर मग पहिली पोस्टिंग, हा एंटायर प्रवास आयुष्यातला तुम्ही जेव्हा मागे वळून बघता त्याबद्दल काय सांगा?
मी जयवंतराव विष्णू पाटील. माझं मूळ गाव ढवळी, वाळवे तालुक्यातील. माझं प्राथमिक शिक्षण आणि हायस्कूलचे शिक्षण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील महिमानगड या गावी झाले.
बर,
कारण माझे वडील शिक्षक होते, त्यामुळे त्यांच्याबरोबर मला तिथं शिक्षण त्यांच्याबरोबरच झालं.
अरे वा, ओके, बर,
सातारा जिल्ह्यातील महिमानगडे गाव दुष्काळी भागातील असल्यामुळं बऱ्यापैकी तिथले लोक एकतर मुंबईला किंवा मिलिटरीत असायचे.
अच्छा,
मग तिथं असतानाच आमच्या शाळेमध्ये एक म्हणजे बांगलादेशाचं युद्ध झाल्यानंतर जे सुट्टी सैनिक आले होते त्यांचे अनुभव सांगण्यासाठी शाळेत बोलवलं होतं.
ओके, बर,
त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर एक मनामध्ये एक इच्छा निर्माण झाली की आपण पण मिलिटरीत जावं. त्यावेळी मी 6वीला किंवा 7वीला असेल, लहानच होतो मी.
अच्छा, लहान अगदीच,
मग मी पहिला प्रयत्न केला तर 8वीला किंवा 9वीला असताना सातारला गेलो होतो मी आणि आमचे एक मित्र होते सूर्यवंशी म्हणून.
हो, बर बर
त्याचं सिलेक्शन झालं, माझे ट्रेनिंगमध्ये मला आउट झालो मी.
बर
10वीत असताना मी एक नेव्ही बॉईजमध्ये प्रयत्न केला.
बर, हो हो, नेव्ही बॉईज, हो बरोबर आहे,
ते INS Lonavala त्याचं ट्रेनिंग असते. मग त्यामध्ये पूर्ण सिलेक्शन वगैरे झालं, परंतु इंटरव्ह्यूला परत त्यांनी कोल्हापूरला बोलवलं आणि इंटरव्ह्यूमध्ये बऱ्यापैकी इंग्रजीमध्ये होती आणि ते 10वीमध्ये आम्हाला इंग्रजी सातवी म्हणजे पाचवीपासून सुरुवात झाली होती, त्यामुळे इंग्रजी तितकंसं हे प्रभुत्व नव्हते त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये मी फेल झालो.
अच्छा, हां हां नव्हतं. बरोबर आहे. ओके.
त्यानंतर मी 10वी केल्यानंतर मी 11वी तिथंच दहिवडीला केलं.
बर.
पण तिथं माझं दुर्दैव असं की तिथं 11वी सायन्स असून मराठी माध्यमात करावं लागलं.
अरे बापरे.
मग 11वी मराठी माध्यमात, तोपर्यंत वडिलांची तालुका ट्रान्सफर झाली इकडे वाठारला, हायवेवरचं वाठार.
<laughs> ओके. अच्छा. ओके, बरं बरं, हो.
मग तिथून मी कासेगावला ऍडमिशन घेतलं 12वीला, ते इंग्लिश माध्यमात.
बरं बरं. ओके.
माध्यम बदलल्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की मला 12वीला टक्केवारी कमी मिळाली.
कमी आहे. बरं बरं.
मग पुढे काय करायचं असा प्रश्न झाल्यावर वडिलांनी एका त्यांच्या मित्राला विचारलं, ते म्हणले तुम्ही पुढे काय करणार तर BSc.
खरं आहे.
BSc केल्यानंतर काय करणार तर BEd. म्हणजे तुम्ही शिक्षकच बनवणार ना त्याला, त्याच्याऐवजी तुम्ही असं करा की त्याचा DEd करा.
अच्छा, बरं.
म्हणजे तुम्ही 3 वर्ष BScची आणि 1 वर्ष BEdची.
हो, 4 वर्ष जाणार.
DEd केलं तर 2 वर्षात त्याचं DEd होऊन आणि पुढच्या 2 वर्षात तो सर्व्हिसला पण लागू शकतो.
बरोबर आहे.
मग मी DEd केलं. DEdचा जो निकाल लागायचा होता, मी मामाच्या गावी गेलो तर मामाच्या मुलांनी त्यावेळी 10 रुपयाची मनीऑर्डर करा आणि अर्ज मागवा असं ते छोटे जाहिराती यायचे.
बरं. अच्छा. ओ अच्छा. ॲडव्हर्टाइजमेंट.
मग ते मामाचा मुलगा आणि त्याच्या मित्राने अर्ज मागवले होते आणि ते दोघं भरत बसले होते.
अच्छा अच्छा अच्छा.
मध्ये मला विचारायचे, कारण मी त्याच्यात 12वी थोडं सायन्स वगैरे असल्यामुळं काय कुठं काय लिहायचं असं विचारायचे.
बरोबर आहे. हां.
मग त्यांचा फॉर्म बघून मी तो उतरून काढला आणि इकडे आष्ट्याला आल्यावर मी तुमच्या कॉलेजवर जाऊन टाईप करून घेतला आणि पाठवला.
अच्छा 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 अच्छा.
त्या दोघांना काही कॉल लेटर आलं नाही, मला आलं.
<laughs>
लकीली त्याची परीक्षा इथं मिरजेला झाली.
बरं, ओके.
नॉर्मली परीक्षा कॉटन ग्रीनला मुंबईला असते.
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे.
मग इथं त्यांनी पहिल्या दिवशी त्यांनी टेक्निकल नॉन टेक्निकल विभागणी केली.
बरोबर आहे.
त्यानंतर माझं टेक्निकलमध्ये सिलेक्शन झालं.
बरोबर, 12वी सायन्स होतं त्यामुळे.
त्यानंतर त्यांनी मग टेक्निकलचे 3 भाग केले, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल.
अच्छा.
माझं इलेक्ट्रॉनिक्समध्ये सिलेक्शन झालं.
बरोबर आहे. अरे वा, व्हेरी गुड.
मग दुसऱ्या दिवशी त्यांनी आमची मेडिकल घेतली दुपारपर्यंत आणि दुपारी संध्याकाळी तर 6, 6:30 वाजता आम्हाला जॉईनिंग लेटर मिळालं.
Okay okay. अरे वा, त्याच दिवशी.
त्याच दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी टेक्निकल नॉन टेक्निकल असं सिलेक्शन वगैरे होऊन दुसऱ्या दिवशी मेडिकल झालं.
बरं, बरोबर. टेस्ट झाली. हो हो. बरं बरं.
मेडिकल झाल्यानंतर आम्हाला जॉईनिंग लेटर मिळालं.
अच्छा अच्छा. मेडिकल झाल्यावर. व्हेरी गुड, बहुत बढिया.
मग 4 डिसेंबरला 18 पूर्ण जस्ट झालं.
वय काय असेल तुमचं?
माझा अजून DEdचा निकाल लागायचा होता,
18. अच्छा, ओके ओके, राईट. हां.
सुट्टी होती दीपावलीची, त्या दरम्यान ही परीक्षा दिली मी.
बरं बरं, हां. व्हेरी गुड. हां
म्हणजे DSपोस्टला जाणं असं काय नव्हतं निश्चित, पण एक परीक्षा कशी असते बघूया म्हणून अर्ज केला.
हां हां. अच्छा, हो, नाईस.
म्हणजे आपल्याला आपली कुवत माहीत नसते काय केव्हा, जोपर्यंत आपण कुठेतरी परीक्षा किंवा कुठेतरी ते हे करत नाही, अनुभवत नाही तोपर्यंत.
नाही, बरोबर आहे, खरं आहे खरं आहे खरं आहे. लक्षात येत नाही. खरं आहे खरं, लक्षात येत नाही तर बरोबर आहे.
मग मी मुंबईला हजर झालो.
ओके.
तिथे 4 दिवस त्यांचे डॉक्युमेंटेशन काहीतरी झालं.
Cotton green enrolment.
हां, तिथून आम्हाला मग ह्याला पाठवलं बेंगलोरला, जलेली ईस्टला.
अच्छा. ओके. अच्छा अच्छा.
तिथे 6 महिने बेसिक आम्हाला ADSO trade मिळाला होता.
ट्रेनिंग. बरं बरं, हो.
मग ते बेसिक ट्रेनिंग केल्यानंतर मग आम्हाला पोस्टिंग मला पहिली पठाणकोट मिळाली.
बर, अरे बापरे, व्हेरी ऍक्टिव्ह बेस, बहुत.
पठाणकोटला काही दिवस झाल्यावर मग कन्व्हर्शनसाठी मला मग 1-1.5 वर्षात परत पाठवलं, म्हणजे पुढच्या यासाठी, ते रिपेअरसाठी, म्हणजे हे होतं तेव्हा ऑब्झर्वेशन वगैरे करायचं होतं.
ओके, दुसरं ट्रेनिंग. अच्छा अच्छा अच्छा. हो हो हो. तिथला एखादा अनुभव सांगा पठाणकोटचा.
ते म्हणजे पठाणकोटचा तसं
ऍक्च्युली तुमचा हा अनुभव सांगा की दहिवडीसारख्या ठिकाणाहून तुम्ही एक मुलगा पास होतो, मुंबईला जातो, पहिल्यांदा आयुष्यात मुंबईला गेला असाल त्यावेळी, हो ना?
हो,
आणि तो प्रवास करून तिथून तुम्हाला डायरेक्ट परत पाठवत नाही, ते तुम्हाला ट्रेनमध्ये बसवतात, चला ट्रेनिंगसाठी जा. तो अनुभव सांगा.
हजर वेळेला मी गेलतो वडिलांना घेऊन, कारण मला एकट्याला जाणं म्हणजे पहिल्यांदाच मुंबईला गेलो होतो.
अच्छा, बरोबर आहे की. होय होय,
वडिलांना घेऊन गेलो, हिंदी पण व्यवस्थित बोलता येत, वडील थोडंफार तोडके मोडके बोलायचे.
खरं आहे, बोलू शकत होते, बरोबर आहे. हा, अच्छा,
मग तिथं हजर झालो. तिथून मग तिथं राहायची पण सोय नव्हती तशी.
हा हा हा,
मग त्यावेळी विलासराव शिंदेची ओळख असल्यामुळे वडिलांनी त्यांना फोन करून सांगितल्यावर त्यांनी मग आमदार निवासला आमची सोय केली राहायची.
बर, अरे वा, बरं बरं, ओके ओके,
मग तिथं एक दिवस राहिलो. दुसऱ्या दिवशी मग तिथं कुठली तरी सहल आली गव्हर्नमेंटची, मग ते खाली करायला लावलं.
अच्छा, अरे बापरे,
मग आम्हाला मग त्यांचं ते गेस्ट हाऊस असेल त्यांचं प्रदेशाची हे जे बिल्डिंग होती तिथून आमची सोय केली.
हा हा हा, ओके, बर, अच्छा अच्छा, बरं बरं, अच्छा, ओके,
मग तिथं राहिलो. मग तिथून परत हजर होण्यासाठी ज्यावेळेला आम्हाला पाठवलंय बॅचने, त्यावेळी रिझर्वेशन त्यांनी 2 बोगी बुक केलेल्या होत्या बेंगलोरसाठी.
बरोबर, करेक्ट, बरोबर, येस Yes yes.
त्यावेळी पहिल्यांदा मी म्हणजे रेल्वेत पहिल्यांदा बसलो.
<laughs> अरे बापरे, मुंबईला पण तुम्ही बसने गेला असाल.
त्याच्या आधी रेल्वे सुद्धा बसलेलो नव्हतं. बसने बस.
हा हा, ओके, ग्रेट. हा अनुभवच निराळा आहे, हा ना?
होय
आणि मग ट्रेनमध्ये बसला तुम्ही आणि बेंगलोरला पोहोचले. किती निराळा अनुभव आहे ना, किती अतिशय, म्हणजे आयुष्य बदलायला लागलं, हॉरायझन वाईड व्हायला लागलं, बहुत बढिया असं.
होय,
तर आणि त्यानंतर तुम्ही ट्रेनिंग झालं आणि पठाणकोटला गेले.
पठाणकोटला पहिली पोस्टिंग.
बहुत बढिया. आपण इथं छोटा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत वेटरन सार्जन जयवंतराव विष्णू पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वीरांगना सौ सुवर्णा जयवंतराव पाटील. मॅडम, मी तुमच्याकडे वळतो. प्रत्येक स्त्रीचं आयुष्य लग्नानंतर बदलतं, माहेर सोडायचं, आपले लोक सोडायचे आणि नवीन ठिकाणी नवीन माणसाबरोबर तो अनुभव आणि पहिल्या पोस्टिंगला तुम्ही जाता, हा प्रवासाबद्दल काय सांगाल?
मी माझं गाव तांबवे, तांबवे गावात माझं शिक्षण झालं 10वीपर्यंत.
ओके, अच्छा,
तिथून मग म्हणजे स्वप्नातही नव्हतं की एअरफोर्समध्ये <laughs> नवरा मिळेल असं.
<laughs> खरं, बरोबर आहे, हो ना.
आई वडील म्हणजे एकटे असल्यामुळे त्यांना वाटायचं की इथं जवळपासच कुठंतरी मिळालं पाहिजे.
हा हा, त्यावेळची ती तशीच हे होती, जवळ असली पाहिजे मुलगी.
हा, आणि हे एकदम असं स्थळ आलं आणि हे एअरफोर्स मधलं, आणि ठरलं लग्न.
हा हा, तुमचं कोणी फॅमिलीमधलं कोणी होतं एअरफोर्स आर्मी? नाही, कोणीच नाही, काहीच माहित नाही.
नाही, कुणीच नाही, काहीच माहित नाही.
वडील काय करायचे?
वडील कारखान्यात होते.
अच्छा, ओके, बरं.
हा, आणि एअरफोर्समध्ये तर मला लोक अशी म्हणजे आमच्या घरातली चिडवायची हो की आता ह्याच्यात मिलिटरीत नवरा आहे म्हटल्यावर दारू पिते, आणि मी दारू पिणाऱ्या माणसाला खूप भ्यायची.
हा हा हा, अच्छा, हा बरोबर.
<laughs> <laughs> आणि म्हणले आता आता काय करणार, आता नवराच दारू प्यायला म्हणजे पित्यात तिथं लोक असं.
हा हा. अच्छा, हा. गैरसमज किती असतात बघा.
हा, दारू पित. पण लग्न झाल्यावर लक्षात आलं हे नाही असं, हे पितच नव्हते.
लक्षात आलं की हे बरोबर आहे, बरोबर आहे.
लग्न झाल्यावर जामनगरला गेलो, कधी कुठं गेलेलो नव्हतो, ट्रेनमधनं पहिल्यांदा.
अच्छा, बरोबर आहे. कसं गेला मग तुम्ही? मिरजेला आला.
हा, मिरजेतून ट्रेन, हा मिरजेत जामनगरला गेलो तर तिथं ना
मिरज मोठं स्टेशन, जंक्शन. ओके, मग मुंबईला गेले आपण.
मुंबईतून चेंज करून मग
हा, मिरज मुंबई, मुंबई ते जामनगर.
मुंबईत, हा मिरजेतनं मुंबई आणि मुंबईतनं जामनगर.
बरोबर आहे. अच्छा,
मग तिथं एक शिंदे साहेब म्हणून होते, त्यांनी आमची सगळी व्यवस्था केली होती.
बर
म्हणजे चारपाईपासून ते सगळं संसार पूर्ण त्यांनी साहित्य सगळं भरून ठेवलेलं.
बर बर, क्या बात. <laughs> असं असं, बरं बरं बरं. तुमचे मित्र?
मग म्हटले, हा मित्र पुण्याला आहेत ते आता.
अच्छा, बरं, असं असं, बरं बरं.
मग म्हणले आता सगळं हे केलंय, तुम्ही फ्रेश व्हा.
अच्छा अच्छा, बरं, हां हां,
त्यांनी चहा करून दिला. परत म्हणले आता रेस्ट हे करा, म्हणले घ्या.
ओके, हां हां,
मग त्यांनी सगळं व्यवस्थित सगळं व्यवस्था सगळी केलेली.
व्यवस्था केली. हे एअरफोर्स आहे बघा, हे एअरफोर्स आहे.
हा, हे मला खरं आवडलं.
अगदी अगदी खरं. म्हणजे मी सांगतो ना, मी काय म्हणतो, हा हा, तो अनुभव खूप चांगला आहे.
म्हणजे लोक, हा एअरपोर्टचे लोक असे असतात, अनुभव एक नंबर तो.
होय. आणि बघा ना, 17, 18, 19व्या वर्षी हे मुलं जातात घर सोडून सगळं, आणि तिथे गेल्यावर जाणवतं पूर्ण एक एअरफोर्स स्टेशन म्हणजे पूर्ण भारत आहे तिथे, सगळ्या स्टेटमधले लोक आहेत, एकमेकांना ओळखतात, पण एकमेकांना लागून राहतात.
हा
हे जे आहे ना, हे फार महत्वाचं आहे.
हा बरोबर, ते महत्वाचं.
म्हणजे जयवंतराव पाटील लग्न होऊन येत आहेत, व्यवस्थापन केली पाहिजे, जबाबदारी आपली आहे, त्यांना कुठलाही प्रॉब्लेम होऊ नये.
स्टेशनवर न्यायला आले होते.
येस, हे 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 फार महत्वाचं आहे. हे स्पेशालिटी आहे आर्म फोर्सेसची की येस, एकमेकांना लागून राहतं.
हा, फार आवडतं एअरपोर्टचं.
खरंय खरंय.
<laughs>
<laughs> बरोबर, बहुत बढिया.
बाहेर कुठलं हे
आणि तिथला एखादा अनुभव सांगा ना जामनगरचा, जातानाचा किंवा पोचल्यानंतर, किंवा तिथं मग हिंदी, हा, मग कसं काय मॅनेज केलं तुम्ही मग?
हिंदी तर येतच नव्हतं अजिबात, बाहेर यायचीच नाही.
अच्छा,
<laughs> हे घरातनं बाहेर गेले की घरातच, नंतर आल्यावर मग बाहेर जायचं फिरायला.
बसायचं हळूहळू. हो, बरोबर आहे की, बरोबर.
पण हिंदी येतच नव्हती ना अजिबात, बिलकुलच नव्हती.
नाही, बरोबर आहे, बरोबर. आणि तुम्ही 10वी पास होऊन आलेला आहे, लहान, अगदी वय लहान.
दहावी, हा लहान, आणि हिंदी तर येतच नव्हती.
बरोबर आहे, बरोबर.
तोडकी मोडकी परत नंतर शिकले.
शिकलं, हा, तेच बरोबर आहे. एअरफोर्स शिकवतं, एअरफोर्स शिकवतं. पण एक सांगतो मॅम की तुम्ही आहात म्हणून आम्हाला भरपूर आधार आहे, आम्हाला आधार आहे.
हा नंतर.
आम्ही तिथं 24 तास काम करू शकतो की माहिती यार, ही माझी बायको आहे ना, ती सगळं हँडल करणार आहे, तिच्यात ते कॅपॅबिलिटी आहे. जरी इनिशियली थोडंसं हेजिटंट असलं तरी नंतर माहिती ते स्ट्रॉंग राहायलाच पाहिजे तुम्हाला. मुलं तुम्ही खरं सांभाळता, आम्ही तर असतोच देशसेवेसाठी. हे फार महत्वाचं आहे, फार महत्वाचं आहे. तुमचं योगदान आमच्या आयुष्यामध्ये फार मोठं आहे. म्हणजे एअरफोर्सने आमच्या आयुष्याला अर्थ दिला ना, तर तुम्ही स्थैर्य दिले त्या आयुष्याला. हे फार म्हणजे ते जाणीव प्रत्येक वेळी होते आम्हाला ते. खूप छान मॅम, खूप छान. आपण इथं छोटासा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. आज आपण ऐकत आहोत air warrior veteran sergeant Jaywantrao Vishnu Patil आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वीरांगना सौ सुवर्णा जयवंतराव पाटील यांच्या अनुभवातून एअरफोर्स, आर्मी, नेव्ही आणि इंडियन सोल्जर इन जनरल काय संकल्पना आहे. सर, मी तुमच्याकडे परत वळतो. आयुष्यातला भरपूर अनुभव असतील, पण एक अनुभव असा सांगा की म्हातारपणी जेव्हा मला काही करता येणार नाही, ती आठवण आली की माझं सलाईन, मेडिसिन, ऑक्सिजन त्यावेळेस ते असणार आहे, असा अनुभव सांगा. अभिमान वाटतो मी एअरफोर्समध्ये काम केलं, आयुष्यात माझ्या अर्थ मिळाला.
मी दिल्लीला पोस्टिंग झाली माझी मॉडिफिकेशन युनिटमध्ये. ते युनिट होतं टोटली तुमच्या पिचोरामध्ये मॉडिफिकेशन केलेलं होतं त्यांनी बऱ्यापैकी अँटीजॅमिंग सिस्टमचं, आणि टोटली इंडिजनियस होतं आणि त्याचं फिटमेंट प्रत्येक युनिटला जाऊन करावं असं होतं.
ओके,
छोटंच युनिट होतं पण एवढं एक कोऑपरेशन होतं. NC2 OC 26 लोक फक्त आम्ही तिथे होतो. एक कुटुंब असल्यासारखं आम्ही होतो.
अच्छा, ओके, खरं आहे, खरं आहे, अगदी बरोबर,
प्रत्येक वेळा TD वगैरे असं टेम्पररी ड्युटी जावं लागायचं, पण एवढं सहकार्य होतं.
बरोबर आहे.
बऱ्याचशा TD आम्ही म्हणजे जाऊन बाय रोड सुद्धा फिटमेंट जाऊन केलेली आणि काही बाय एअर.
अच्छा,
श्रीनगर अवंतीपूरच्या बऱ्यापैकी त्या फिटमेंट आम्ही बाय एअर जाऊनच केलेली आहे.
बाय, येस येस,
बाकी बऱ्यापैकी त्यामुळे आम्हाला पिक्चर
म्हणजे पालमवर पोहोचायचं, तिथून टेक ऑफ करायचं एअरफोर्सच्या विमानाने, येस, श्रीनगर, या, ओके ओके,
बऱ्याच चंदीगडवरून मग श्रीनगर असं. कारण बऱ्यापैकी ते इक्विपमेंट सोफिस्टिकेटेड होतं आणि त्यामुळं इक्विपमेंटसाठी असेल किंवा आमच्यासाठी म्हणजे सर आम्हाला ते बाय एअर ते लिफ्ट करून घेऊन जायचं
बरोबर आहे, बरोबर आहे. आवश्यकता ती शेवटी नॅशनल सिक्युरिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करता येत नाही, टाइम महत्वाचा आहे, जात होता त्या.
नाही. मग ते बऱ्यापैकी मॉडिफिकेशन करण्यामध्ये येऊन एवढ्या त्यामध्ये आम्ही तरबेज झाले होतो. किंवा आमच्याजवळ जे NC होते जे आम्हाला सहाय्य करणारे, इव्हन आमची कामं म्हणजे ड्रिलिंग असू द्या किंवा त्याचं फिटमेंट असू द्या किंवा वायरिंगचं रुटीन असू द्या, ते सुद्धा करायचे.
हो, बरोबर आहे, ओके, हो हो, ओके, क्या बात है.
म्हणजे एवढं त्यांना पण ट्रेंड केलं की एखादा सुट्टी गेला किंवा एखाद्या काही जर कामानिमित्त कुठे गेला तर ते पूर्ण करायचे सगळे, कमी पडत नव्हते.
हा हा, कमी पडू नये काही, बहुत बढिया.
आणि बऱ्यापैकी मग आम्हाला त्या DRDOच्या सायंटिस्ट इंजिनियर त्यांच्याबरोबर काम करायला आम्हाला संधी मिळाली आणि त्यांचं फार मोठं कॉपरेशन.
अच्छा, सुंदर,
बऱ्यापैकी मी काही TD temporary duty निमित्त मी हैदराबादला होतो तर राहिलो तिथं, खूप छान त्यांचं ते सहकार्य वगैरे मिळालं, खूप छान वाटलं तिथं.
अच्छा, बरं, हो हो, खरंय. आणि टीम आहे शेवटी, हा ना.
आणि त्या निमित्तानं सुद्धा आम्ही, कारण हे आमची युनिट होतं डायरेक्टली वायुभवनच्या अंडर होतं, मग आमचा एक माणूस तिथे कायम वायुभवनला अटॅच असायचा.
ओके, बरोबर आहे, होय, कोऑर्डिनेशन करणं.
मग मी जवळजवळ एक वर्ष मी तिथं वायुभवनला अटॅच होतो.
अच्छा, वा वा, बरं बरं बरं,
मग ते अनुभव सुद्धा फार चांगला आहे.
खरंय खरंय खरंय,
म्हणजे मोठे अधिकारी असले तरी सुद्धा आमच्या बरोबर मित्रासारखे म्हणजे खास म्हणजे चांगलं वाटायचं.
हा हा, खरंय. मी सांगू का, ऑफिसर त्यांच्या वागण्यातून दिसला पाहिजे, रँकवरून नाही किंवा मी असा मोठा आहे असं नाही.
हा,
तुमच्या वागण्यावरून कळलं पाहिजे की प्रत्येक सोल्जर माझा महत्वाचा आहे, प्रेशस आहे, देशाची संपत्ती आहे ती, त्याचा आदर तेवढा करायलाच पाहिजे. आणि हे टीम आहे ना, टीम एफर्ट आहे. पायलट आज टेक ऑफ करू शकतो कारण टेक्निशियन इतकं रात्रभर काम करतात, हे टीम एफर्ट आहे. म्हणून एकमेकांचा आदर करणे तर शिकवतोच एअरफोर्स आपल्याला, हो ना. बहुत बढिया सर. तर असा कुठला अनुभव श्रीनगरचा किंवा असेल की मॉडिफाय करताना काही असं?
मॉडिफाय करा तर नॉर्मली बऱ्यापैकी त्यांचं त्या स्थानिक जे टीम असायची त्यांचं कोऑपरेशन चांगलं असायचं.
कोऑपरेशन. अच्छा, व्हेरी गुड.
मात्र आणि त्यात फायदा असा झाला होता की तो 7 दिवसाचा प्रोग्राम असायचा, आम्ही 2 ते 3 दिवसात ते मॉडिफिकेशन पूर्ण करून taste करायचो.
Okay, oh I see, very good.
बाकीचे 4 दिवस आम्ही तिथं लोकल टूर किंवा जवळचं पाहता येईल.
बरोबर आहे की, बरं आलोय, why not, why not, yes.
त्यामुळे ऑटोमॅटिक माझं जवळजवळ पूर्ण म्हणजे म्हणतात ना नॉर्थ इंडिया फिरून झालं त्या मॉडिफिकेशनच्या टीममुळे.
हां हां, अरे हा, त्या संदर्भात. ओके ओके, बरोबर.
इव्हन मी इथेच मॉडिफिकेशनला इथं आलतो मी JNPT तुमची Jawaharlal
Jawaharlal Nehru port trust, yes yes yes, आहे की, येस येस येस.
port trust, हा त्याच्या जवळचे त्यांचे आमचे युनिट आहे. त्यामुळे ते JNPT असं हे आहे की तिथे एक सुद्धा माणूस बाहेर असं काम करताना दिसत नाही. टोटली ते मेकॅनाइज आहे, म्हणजे क्रेन्स वगैरे किंवा ते मोठमोठे कंटेनर वगैरे न्यायला वगैरे त्यांचे लोक येतात.
नाही नाही, होय, बरोबर आहे. ओके,
आम्हाला ते हे पाहायला मिळालं. त्याचबरोबर एक हॅवरक्राफ्ट आहे, ते जमिनीवर आणि पाण्यावर दोन्हीवर चालतं.
हा, yes yes, correct correct,
त्या निमित्तानं आम्हाला ते बघता आलं किंवा
amphibious, हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. तेच ना मी म्हणलं ना की इतकं व्हरायटी आहे देशामध्ये आपल्या, आणि त्यांच्या संरक्षण क्षेत्रात देखील इतक्या व्हरायटीज आहेत, आणि लकीली तुम्हाला ते पाहायला मिळालं. तुम्ही एअरफोर्स नसता तर कदाचित कदाचित काय कधीच शक्य नव्हतं हे पाहणं, हो ना.
नक्कीच नक्की
बहुत बढिया. आणि त्यात कॉम्प्रोमाइज नाहीये.
नाही,
तुम्ही 7 दिवसाचं काम 3 दिवसात करता, कारण मग रात्रभर काम करतात नाही, ते टायमिंग नाही देत.
कंटिन्युअस ते पूर्ण होईपर्यंत सुट्टी नाही.
हा, आणि टेस्टिंग करून फिट असेल तुमचा रिपोर्ट गेला तरच ते झालंय, नाही तर काम नाही झालं.
<laughs> हो हो,
आणि एकदा गेलं म्हणजे तुम्ही परत दोनदा तीनदा यायचं असं नाही, कारण देशाचं नुकसान आहे होणार त्याच्यामध्ये. त्यामुळे ते हे महत्वाचं आहे. हे प्लॅनिंग आहे, दॅट्स बहुत बढिया असं. आणि हे एअरफोर्स शिकवलं आपल्याला खूप छान असं. म्हणजे आता जेव्हा ती अनुभव येईल ना, श्रीनगरला मी हे केलं, मी JNPTला असं केलं, हे अनुभव मला सलाईन मेडिसिन ऑक्सिजन असणं म्हातारपण बहुत बढिया असं. मॅडम, मी तुमच्याकडे वळतो. तुमच्या आयुष्यातला असा एक अनुभव सांगा, भरपूर असतील मला माहिती, कारण तुम्ही संसार सांभाळायच्या मंत्रांचा, हो ना. तर असा एक अनुभव सांगा की अभिमान वाटतो तो अनुभव, आठवण आली की एअरफोर्सच्या माणसाचं लग्न केलं म्हणून मला हे करता आलं.
माझ्या बाबतीत तसं झालं.
हा, सांगा ना मग
हे तिकडं ह्याला होते वायभवनला, तर मी प्रेग्नेंट होते त्यावेळेला.
केव्हाची गोष्ट म्हणजे. बरं, अरे बापरे, ओके, फर्स्ट टाइम, अच्छा, बर, Right right, okay okay,
हा हा, नाही सेकंड टाइम. आणि मग पोटात दुखायला लागलं, दवाखान्यात जायला तर हे नव्हते.
हो, जायचं नव्हते, हा,
मग तिथं गेलो, ह्याच्यात दवाखान्यात गेल्यावर पाटणे साहेब म्हणून होते, ते रितम सिंग म्हणून मेडिकल ऑफिसर होते, लेडीज.
अच्छा, बर, अच्छा, बर, ओके,
तिथं आत गेल्यावर म्हटल्या तुमच्या बरोबर कोण आलंय, तर म्हटलं कोणच नाही.
हा हा,
मग म्हटल्या तुमच्या म्हणजे मराठी असं ओळखीच कोण आहे का, तर म्हटलं आहे.
असं, हा हा,
मग ते पाटणे साहेब त्यांच्या वहिनी त्या म्हणजे सिरियस होत्या, आजारी होत्या त्याच्यात.
अच्छा, बर, हो हो, ओके,
मग त्या म्हटल्या त्यांना आत बोलवा. त्यांनी आत आल्यावर ते म्हणले तुमचं पेशंट मी बघते आणि तुम्ही ह्यांना घेऊन जावा वायुभवनला तिकडं ह्याला
हा हा, अच्छा, बर बर, लवकर घेऊन जा
command hospital
command hospital.
command Hospital, हो हो,
मग ते साहेब माझ्या बरोबर आले हे नसताना.
अच्छा, हो, तेच ना, खरंय खरंय.
म्हणजे अशी माणसं बाहेर नाही.
ही हा एअरफोर्समध्येच मिळणार, आर्मीमध्येच मिळणार, कारण माहिती हे प्रत्येक क्षण महत्वाचं असतं त्या स्टेजमध्ये.
हा, हे कधी संध्याकाळी आले,
हा, अरे बापरे. मग त्यानंतर त्यांना कळलं की ऍडमिट झालेत आणि हे, होय बरोबर आहे की ती,
ऍडमिट करून घेतलं, परत डिलेव्हरी झाली दुसऱ्या दिवशी आले हे.
अरे बापरे बापरे.
<laughs> एकदा ऍडमिट करून घेतल्यावर तिथं कुणाला हेच करत नाहीत ना.
नाही नाही, बरोबर आहे, अलाव नाही करत. हा अनुभव महत्वाचा आहे.
ते अनुभव पण.
पण किती वेळेवर तुम्हाला ट्रीटमेंट मिळाली, वेळेवरती घेऊन गेले, जबाबदारीने पार पडलं.
आणि आपलं माणूस सोडून तो माणूस आपल्या बरोबर आला.
येस, खरंय. त्याची पत्नी पण सिरियस आहे, ते सोडून ते.
ते हा, त्यांना मी तुमचं पेशंट बघते म्हटल्या. ती लेडीज मेडिकल ऑफिसर पण त्या पण छान होत्या.
ओके ओके, हा हा, नाही खरंच की खरंच नाही.
त्यांनी
हे कमरियाड्री म्हणतात त्याला, म्हणजे बंधुत्व आमच्यामधलं. अरे माझ्या एअर वॉरियरची पत्नी या स्टेजमध्ये मला न्यायला पाहिजे, जबाबदारी आहे. हे जे आहे ना, हे वातावरण फार अभिमानास्पद गोष्ट ही, आणि सगळीकडे असतं, एअरफोर्स आर्मी मध्ये सगळीकडे असतं, कारण माणूस महत्वाचा आहे, माझा माणूस महत्वाचा, त्याच्या फॅमिली लुक आफ्टर केली पाहिजे.
सगळी हा तेच आवडतं एअरफोर्सच्या ह्याच्यात खरं.
खरंच खूप छान आहे. ते बाहेर मिळणं जरा असं अवघड आहे की कठीणच आहे ऍक्च्युली, हो ना.
हा,
बहुत बढिया मॅम, हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहणार आहे, हो ना. आणि ते बाळ जन्मलं, आता तो मोठा झाला असणार आहे, त्याला ही कल्पना नसणार आहे की कशा परिस्थितीतून कुणी मदत केली.
हो, मोठं झालंय. हो, केली. हो.
Good good, बहुत. This is life, सोल्जरचं हे लाईफ आहे. आम्ही पूर्ण वाहू आणि आम्ही व्हॉलंटिअर आहोत. आम्हाला कोणी फोर्स नाही केलं एअरफोर्समध्ये जा नाही जा तुमच्याशिवाय काम होणार असं नाहीये. व्हॉलंटिअर म्हणून आमचे मनापासून, आमचे तर टायमिंग नाही आहे आमच्याकडे, 10 ते 5, 5 ते 7 असलं नाहीये. 8 तास काम केलं नंतर विश्रांती नाही, किंवा मी आज काम नाही करत असं नाहीये. काम करायला गेलो ना, हसत काम करणार, अनुभव घेणार आणि तो म्हातारपणी एन्जॉय करणार. बहुत बढिया सर, तुम्ही आला, thank you very much ma'am, thank you very much. असंच हसत खेळत राहा, एन्जॉय करा. All the best, thank you very much.